हे बघ मामा, त्या देवापुढे मी तुला वचन देते, तुझ्या बहिणीला मी तिळभर सुद्धा त्रास होऊ देणार नाही.
हं, आता कसं आहे बरं? जा मग आता हिला घेऊन.
हो रे मामा, चल ग तनू.
गप, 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 गप. ए माणसे, हिला लय लहानाचं मोठं केलंय. मी हिला पहिल्यापासून पनवती पनवती म्हणत आलोय.
पण होती तू
नाही, ही ही पनवती आहे. मी हिला पनवती म्हणतोय. खरं तर नाव हिचं तनू आहे. माझी बहीण लय शिकली आहे बर का, नॉन मॅट्रिक बी ए पास आहे. लय काम सांगू नको बर का.
नाही नाही.
तशी तर गुढी मी माझी बहीण आहे, दुसऱ्यांच्या शिव्या नाही खावं म्हणून मी हिला पाठवायला लागलो तुझ्यासोबत. आणि से गुढीच्या हाताखाली चांगलं काम करेल. ए तनू, तू मानसी किंवा गुढी सोबत भांडण नको करू. मानसे, मी तुला लय वाचविलंय.
कस काय रे मामा?
अगं तनुच्या जागी दुसरं कोण असतं तर तिने घर डोक्यावर घेतलं असतं. हिला पाठवायला आता ती गुढी लय खुश होईल बघ.
हम्म मामा, मग आम्ही जातो.
हो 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 सुखात ठेव रे देवा माझ्या बहिणीला.
काय म्हणते सेंजल, हे खरं आहे का?
शपथ दादा, कोण असलं तर जाग्यावर म्हणशील.
हा मम्मी, गेला काहीतरी हाणायला. धर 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 हिला धर. अगं मम्मी, मला म्हणायला लागली मी मरण जागेवर. पण मम्मी, त्या माणसाने खरंच दुसरी माव आणली का गोरी?
अरे खरंच आणली का नाही? तिला खरंच गोरी माव आणली या.
मला वाटलं माणसे नुसती सुखात दम देते काय की.
अरे कसला दम, गेली बी घेऊन बी आली, त्याला म्हणते दम. तू बशीत दिसा टाळ्या वाजवीत.
मम्मी, माझा दम काढू नको. जेव्हा विवेक बोलतोय तेव्हा ढग गरजत आहे. मी जर नाही त्या माणसाला पळती घोडी करून सोडला तर माझं बिना विवेक नाही.
अरे कवा मी म्हणते कवा? अरे ती माणसं घरात यायच्या अगोदर तुझ्या गावात तुझी ताकद तिला दाखव.
विवेक बोलतोय तेव्हा वाघाची दर काही बोलते नाही. जर त्या माणसाला गावाच्या बाहेर फेकला तर माझं बिना विवेक नाही.
अंगा असं. असा दम द्यायचा बघ त्या माणसीला.
चला आता मम्मी, ती माणसे गावात यायच्या आधी आपण गावाच्या बाहेर जाऊ.
हो हो चल.
A few moments later.
हा शाहजी इथं काय करायल्यात? हा, आणि त्यांच्या बाजूला काकी आणि विवेक. हा, त्या काकीनं पाय चप्पल घालायची सोडून हातात कायला घातली या? हा, आज न सांगता तुम्ही माझ्या कार्यक्रमाला हजर आज गावात काय कामधंदा आहे का?
गबस ये मम्मी, धर याला हाण चपलानी.
नगा नगा विवेक. हा ओ काकी, काय म्हणताय? वाचवा मला.
वाचू होय तुला, जेव्हा म्हणलं नको आणू दुसरी माव घरात तवा लय ऐकलंच होय माझं तुला.
घरात गुलाबाचं फुल असून ते धोतर आणलंस होय.
माझी काय चुकी नाही, तुम्हीच गावकऱ्यांनी मला भरीवर टाकलंय.
काय ऐकू नाही काय इथं? हाणा हिला.
माझ्या मानसीला कुणी चपलांना मारायचं नाही.
तुझ्या माणसानं गुन्हा केलाय, तू असताना हिनं दुसरी माव आणली.
ती पण तुझी सहमती नसताना.
माझी पूर्णपणे सहमती आहे.
तुझी सहमती असल्यावर मानशीला मारायची काय गरज आहे त्याला रे इथून.
Thank you, thank you, thank you. मित्रांनो, तुम्हाला खरं सांगते, माझी पहिली माव माझी लय माया करते आणि माझी दुसरी माव
हम्म.
पहिलीच करते, पहिलीच करते, पण लय करते माझी माया माझी पहिली माव.
अरे काय समजते ती स्वतःला? विवेक बोलला माझी.
आग लागली, चंद्राची सावली सूर्यावर पडली,
विवेक बोलला माझी. विवेक बोलला माझी.
टाक्यात दगड पडतो,
हा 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 हा.
तू काय ठेसला जातो सरड्याच.
नगा नगा म्हणलं तरी त्या माणसीने गोरी माव आणली घरात दुसरी, आणि तायमा त्या गुडीने जाबन फिरली, मला लोकांचा मार खावा लागला असता. मग विवेक म्हणजे ह्याला काय वाटलं? विवेक म्हणजे विवेक म्हणजे
बाबळीचा काठ, बाबळीचा डिंक,
विवेक म्हणजे
बाबळीचा काटा.
हा माणसे, ही बाबीचा काटा तुला सलत राहील. मी तुला गावाच्या बाहेर काढणार म्हणजे काढणारच. माऊ तू इथं आहेस वय? मी तर तुला तिकडे सोडकायलोय. मग कशी आहेस?
बरी आहे की मी.
काय ग माऊ, मला ती तनु दिसेना झाली.
ती वय मानसी सोबत गावातल्या मंदिरात गेली पाया पडायला.
खरं का?
हो.
म्हणलं होतं काल तू घरी नव्हतीस आली, गुडी मावला जरा भेटूनच यावा. बरं ती जाऊ द्या, तर मला घरी जायचंय, माझी मम्मी माझी वाट बघत असन. बघ आली का नाही माझी मम्मी, किती मोठ्या नशिबाची. काय आणलंय ह्या डब्यात?
तुला काय करायचंय? आणलंय काहीतरी.
मला माहिती मम्मी ह्या डब्यात काय आणलंस तू.
काय?
गुड्डीला लय लाडू आवडते म्हणून आणलंस का नाही? बरोबर आहे का नाही?
बरोबर ओळखीलास तू. धर गुडे, ही लाडू खा.
गुडे लय मोठे एकदाच लाडू खाऊ नको, पोट फुगन, जरा एक एक लाडू खा.
काय ग गुडे, घराची मालकीण दिसा नाही.
अगं मम्मी, तू काय इडी बिडी झालीस का काय? घरची मालकी हीच आहे की गुडी. ही मालकी नाही तर घराची ही काय तुला दाशी दिसायला लागली का काय? बी कसे येड्यावाने प्रश्न विचारतीस ग मम्मी.
अरे पर ती गोरी आहे की.
मग गोरी असली म्हणजे काय झालं? असले छप्पन येत असते ना की गोरी, पण आपल्यासाठी ही काय आपलं ही गुडी आपल्या घराची मालकीन बस झाली. त्या मानसीनं आणली असून दुसरी माव, पण आपली खरी माव हीच आहे.
ए विवेक, कसं काय पण बोललास तू, खरं बोलणारीच बाय आहे मी.
हा मग?
हा बघ, जी खरं आहे ती खरं आहे. घरात गोरी माव आल्यावर, माणसाची पनवती गेल्यावर घरातले धुणे भांडे कोण करणार?
ही.
घरातला स्वयंपाक पाणी कोण करणार?
ही.
मग घरातली मालकीन कोण?
ती.
मग हितली दाशी कोण?
हम्म, ही. अगं मम्मी, असं कसं होईल?
अरे बाबा, घरी चल, मी तुला समजून सांगते.
माऊ, तू नको टेन्शन घेऊ, आम्ही आता.
अरे बाबा, तुला कसं कळणार? त्या मानसीनं आता गोरी माव आणली, मग मानसीला कुणाची माया येणार? गोऱ्या मावची. आणि कवा बी ही घरची दा आपल्या हा बघ, माझं तोंड असलंच आहे, मला खरं बोलल्याशिवाय जमतच नाही.
बरं ती जाऊ दे, पण आपली खरी माव हीच आहे.